गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
शिधापत्रिका धारकांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली. आता तुम्ही नव्यानं शिधापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड मिळणार नाही, कारण आता रेशन कार्ड छपाई बंद करण्यात आली आहे. त्यामुळे येत्या दिवसात राज्यात तुम्हाला कोणतेही रेशन कार्ड मिळणार नाही. याला पर्याय म्हणून तुम्ही ई रेशन कार्ड वापरू शकणार आहात. तसंच तुमच्याकडे असलेले रेशन कार्डही व्हॅलिड असणार आहे. या संदर्भात नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळे यांनी टीव्ही नाईनला सविस्तर माहिती दिली. नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळे म्हणाले, रेशन कार्डची छपाई बंद करण्याचं कारण म्हणजे ई पॉसद्वारे आपण लाभार्थ्यांना थंब देऊन माल वितरित करतो. आधी या वितरित केलेल्या मालाची रेशन कार्डवर नोंद घेतली जात होती. आता ई पॉज आल्यानं आपल्याला ऑनलाईन नोंदणी ठेवता येते, त्यामुळे शिधापत्रिकेची छपाई बंद केली आहे. ई शिधापत्रिका व्हॅलिड असून त्याचा वापर कोणत्याही शासकीय कामासाठी करता येईल. तसंच सरकारी योजनांचा लाभही यातून घेऊ शकतो. उत्पन्न गटानुसार आपल्याकडे रेशन कार्डचं वर्गीकरण केलेलं आहे. दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना पिवळे रेशन कार्ड दिले जातं. सामान्य कुटुंबासाठी म्हणजेच अंत्योदय लाभार्थ्यांना पिवळे आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या नागरिकांना पांढरे रेशन कार्ड दिले जातं. परंतु या रेशन कार्डची छपाई आता बंद होणार असल्यानं ई रेशन कार्डमध्ये याचं वर्गीकरण कसं होणार असाही प्रश्न यावेळी विचारण्यात आला. त्यावेळी पडोळे म्हणाले की ई रेशन कार्डवर ही लाभार्थी कोणत्या गटातील आहे हे नमूद असणार आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ घेताना लाभ देणाऱ्यांना याची माहिती असणार आहे. दरम्यान तुम्ही आता नव्यानं रेशन कार्ड काढायला गेला तर तुम्हाला ई शिधापत्रिकाच मिळणार आहे. तसं ज्यांच्याकडे छापलेली शिधापत्रिका आहे त्यांना जर दुय्यम ई रेशन कार्ड हवं असेल तर त्यांना त्यासाठी अर्ज करता येणार आहेत. सध्याच्या घडीला राज्य सरकारकडे जितके शिधापत्रिका उरलेले आहेत त्याचं वितरण करून ते संपुष्टात आणण्यात येणार आहे. त्यानंतर संपूर्ण राज्यभर फक्त ई रेशन कार्ड अस्तित्वात येणार आहे, असंही पडोळे यांनी स्पष्ट केलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.